आज काय घेणार आहे आपण?
दहा आणि एक.
हा, दहा आणि एक अकरा ते वीस पर्यंतच लिहिणार आहे. चल, वन टू थ्री स्टार्ट. स्वागत करतोय आता. बोलायचं
दहा आणि एक अकरा. दहा आणि एक दहा आणि दोन बारा.
तुम्ही नाही बोलायचं बेटा, मोठ्याने बोलायचं रे.
दहा आणि तीन तेरा.
तुम्ही मनातल्या मनात बोलायचंय फक्त. हा,
दहा आणि चार चौदा.
चार व्यवस्थित काढ, मोठा काढ चार. हा,
दहा आणि पाच पंधरा.
Very good. ती कुठून? हा,
दहा आणि सहा सोळा.
अक्षर एकदम छान काढायचं, अंक मोठे मोठे काढायचे.
दहा आणि सात सतरा.
Very good. बोलायचं नाही तुम्ही, प्रत्येकाला लिहायचंय ना तेव्हा बोलायचंय.
दहा आणि आठ अठरा. दहा आणि नऊ एकोणवीस.
दोन दशक.
दोन.
Very good. टाळ्या वाजवा बरं. शाबास शाबास शाबास. अक्षय नंबर वन. मोठ्याने बोलायचं बेटा. हा,
दहा आणि एक अकरा.
तुम्ही नाही बोलायचंय, त्यालाच बोलायचंय फक्त. हम्म,
दहा आणि दोन बारा. दहा आणि तीन तेरा.
किती छान लिहितोय पा.
दहा आणि चार चौदा.
अंक मोठे काढायचे. चार नेमन काढ, चार नेमन काढ.
दहा आणि पाच पंधरा.
लगेच वहीवर लिहायला सुरुवात करायची पान भरून. हा,
दहा आणि सहा सोळा.
प्रत्येकाला यायला पाहिजे, प्रत्येकाला येणार आहे, प्रत्येक हुशार होणार आहे, बरोबर आहे की नाही?
दहा आणि सात सतरा. दहा आणि दहा दहा आणि आठ अठरा. दहा आणि नऊ एकोणीस.
पाय बरं, एक काढला का तू तिथं? कसं काढलं पाय नेमन काय? ऐ थांब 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 अक्षय, तू काय काढलं ते पाय बरं. काय काढलं? दोन काय काढले तू? नऊ काढले का दोन? एक काढले तिथं?
नऊ.
एक काढला का तू? एक कुठं पाय? मग असं लक्षात ठेवायचं बरोबर.
पहिला एक काढ पहिलं.
त्याला येतं, त्याला येतं, झालं त्याचं.
दोन.
हा शाबास. दहा आणि नऊ, दहा आणि नऊ किती झाले अक्षय?
दोन.
दहा आणि नऊ
एकोणवीस.
अक्षय सांगेल किती झाले ते. दहा आणि नऊ बरोबर.
एकोणवीस. दोन
शाबास. हा, आता त्या- त्याला शाबास कशी द्यायची आपण? तीन वेळा टाळ्या वाजायच्या आणि काय काय बोलायचं? शाबास, शाबास, शाबास. हा, वन टू थ्री स्टार्ट. हा, तीनच वेळा बोलायचं, तीनच टाळ्या वाजवायच्या. ते नीरज जाधव आहे का तू राठोड आहे?
जाधव.
नीरज जाधव, चला कर. मोठं अक्षर काढायचं. अक्षर मोठं, फळा मोठा आहे की नाही?
हो.
हा, मग अंकही मोठे आले पाहिजे. बोलायचं.
दहा अठरा.
हा,
दहा आणि दोन बारा. दहा आणि तीन तेरा. दहा आणि चार चौदा.
मोठ्याने बोलायचं बेटा.
दहा आणि पाच पंधरा. दहा आणि सात सोळा.
शाबास,
दहा आणि आठ सतरा.
Very good.
दहा आणि आठ अठरा. दहा आणि नऊ एकोणीस. दोन.
हा, आता कशी द्यायची शाबासकी?
एक.
शाबास, शाबास, शाबास. विराट. हा, बस बोल नका आता. मोठ्याने बोलशील आणि मोठे अक्षर काढशील.
दहा आणि एक अकरा. दहा आणि
हा, मला एक गोष्ट सांगा. थांब विराट, थांब. आपण दहा साठी काय लिहितो तिथं? दहाच्या ऐवजी काय लिहितो आपण?
एक.
एक. पहिला एक म्हणजे काय आहे?
दहा.
हा, चालली लिहिली.
मॅडम, दहा आणि दोन बारा. दोन दोन बारा.
तुम्ही नाही बोलायचं ना, त्याला बोलू द्या.
दहा आणि तीन तेरा.
तुम्हाला पान भरले आहे सांगितलं मी.
दहा आणि चार चौदा. दहा आणि पाच पंधरा. दहा
अय बेटा, सोडा कुठून लिहायचे? सोडा कुठून घ्यायचे? आळाई कुठून येते? पंधरा नंतर कुठं? तिकडनं नाही, इकडे लिहायचंय ना. हा, तिथं.
दहा आणि सहा, सोळा,
Very good. Anuj, याच्यानंतर तुला लिहिणे.
दहा आणि सात, दहा आणि
खाली ठेव वही. सात, सात लिहिले का तू? दहा आणि सात लिही ना.
दहा आणि सात, सतरा,
कोण बोलतोय? पुढे. हा, पुढे. दहा आणि हा लिहिली.
आठ,
तुम्ही बोल नका. हळू बोल रे, हळू बोल रे नीरज.
आठ, अठरा,
शाबास.
दहा आणि नऊ, एकोणवीस,
व्हेरी गुड.
दोन झाले.
इकडे पाय. हा, चला. एक, दोन, तीन. शाबास, शाबास, शाबास. Very good.